मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अर्थसंकल्पापूर्वी EPS95 पेन्शनधारकांना दिलासा, किमान पेन्शन वाढीवर सरकारची हालचाल. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल आपण जोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर EPFO अंतर्गत निवृत्ती वेतन घेणाऱ्या लाखो पेन्शनधारकांसाठी महत्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS95 अंतर्गत मिळणाऱ्या किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत असून यावर आता सरकारी पातळीवर चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. सध्या EPS95 अंतर्गत किमान पेन्शन केवळ 1000 रुपये आहे, जी वाढत्या महागाईच्या काळात अपुरी असल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. महागाई, औषधांचे वाढलेले दर, घरभाडे आणि दैनंदिन खर्च लक्षात घेता किमान पेन्शन ही 7,500 ते 9,000 रुपयापर्यंत वाढवावी अशी मागणी पेन्शनधारक संघटना आणि कामगार संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. मात्र केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या उत्तरात सध्या किमान पेन्शन वाढीचा कोणताही अधिकृत प्रस्ताव नसल्याचे स्पष्ट केले आहे. तरी देखील 2014 पासून पेन्शनमध्ये कोणतीही वाढ न झाल्याने हा मुद्दा आगामी अर्थसंकल्पात चर्चेचा केंद्रबिंदू ठरू शकतो. दरम्यान सध्या PF साठी असलेली वेतन मर्यादा ही 15,000 रुपये आहे, ती 21,000 किंवा 25,000 रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार सुरू असल्याच्या चर्चा आहे. जर ही मर्यादा वाढवण्यात आली तर याचा थेट फायदा कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीबरोबरच त्यांच्या पेन्शनवरही होणार आहे. काही अहवालानुसार सरकार EPS95 अंतर्गत किमान पेन्शन 1000 रुपयावरून 2500 रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. असे झाल्यास लाखो पेन्शनधारकांना दरमहा किमान 1500 रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळू शकतो, ज्यामुळे महागाईचा काही प्रमाणात सामना करणे शक्य होईल. मित्रांनो, संसदेत दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च 2025 पर्यंत देशात सुमारे 81.48 लाख लोक EPS95 अंतर्गत पेन्शन घेत आहेत. त्यापैकी सुमारे 49.15 लाख पेन्शनधारकांना दरमहा 1500 रुपये पेन्शन कमी पेन्शन मिळते. केवळ 53,541 पेन्शनधारकांना 6,000 रुपये जास्त पेन्शन मिळते. त्यामुळे किमान पेन्शन वाढ ही केवळ मागणी नसून काळाची गरज असल्याचे मत तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.